नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुरुशब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच मनामध्ये चांगले विचार यावे आणि जीवनामध्ये सफलता मिळावी त्याच्यासाठी भगवान श्रीकृष्ण आपल्याला काही उपदेश देत आहेत, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लोक म्हणतात खाली हात आला आहे आणि खाली हातच जाणार आहे, पण खरं हे आहे की आपण खूप काही सोबत घेऊन जातो, खूप काही न बोलता आणि खूप काही बोलण्याच्या आशेवर, ऐकण्याच्या अपेक्षेवर. भगवंत पुढे म्हणतात, जगाला आनंद ठेवणं खूप कठीण असतं. जेवढा प्रयत्न कराल तेवढेच लोक तुमच्या चुका काढतात आणि हसले तर लोक जळतात, गप्प बसले तर लोक प्रश्न करतात आणि दुःखी असले की हेच लोक तुमचा तमाशा बघतात. दिवा जळतो तेव्हा अंधार पळून जातो. त्याच्यासाठी प्रत्येक माणसाने आतूनच उजेड निर्माण केला पाहिजे की कोणतंही संकट असलं तर एका मिनिटात ते दूर व्हावे. आपल्या सवयी आणि आपले संस्कार हीच आपली खरी ओळख असते. पैसा, शान, शौकत हे सर्व देखावा आहे. खरा माणूस तो आहे जो आपल्या संकटाच्या वेळी कामी येतो. हल्ली नातं हे नोकरीसारखं झालं आहे. ऑफर चांगली मिळाली की बदलून जातात. वेळ सर्व जखमा भरते असं लोक म्हणतात, परंतु खऱ्या जखमा त्याच असतात ज्या आपल्याला जगणं शिकवतात आणि मजबूतसुद्धा बनवतात. माणसाची कोणतीही किंमत ठरवू नका, कारण एका छोट्याशा फुग्याला पाणी बुडवू शकत नाही. एखादा व्यक्ती सामान्य वाटत असला तरीसुद्धा सर्वात महत्त्वाचा तो वाटायला लागतो. जर तुम्ही पुढे जात आहे तर पाडणारेसुद्धा मिळतील, पण खंबीर उभा उभे राहा, कारण चीत पाहणे सु पाहणारेसुद्धा मिळतील आणि मागे ओढणारेसुद्धा मिळतील. भगवंत पुढे म्हणतात, लक्षात ठेवा की चंद्रसुद्धा ग्रहणातून जातो तरीसुद्धा तो चमकतोच ना. त्यामुळे खोट्यापासून कधीसुद्धा भिवू नका. वेळ तुमचा खरा चेहरा तेव्हाच दाखवते जेव्हा त्याला दाखवायचं असते. त्यामुळे थांबू नका, थकू नका आणि पुढे चालत राहा. मतलबी जग जगामध्ये भावनेचे ओझे वाटत असेल तर तिथे गप्प बसा, हीच खरी समजदारी होऊ शकते. लोक म्हणतात की माणूस त्याचे भविष्य स्वतःच लिहितो, पण कोणीही सांगत नाही मग आपल्या जीवनामध्ये दुःख कोण लिहिते? आयुष्यात रोज ना रोज एक वेगवेगळी शिकवण आपल्याला मिळत असते. कधी आपल्याच लोकांची ओळख तर कधी दुसऱ्यांची इमानदारी दाखवते. जे वेळेसोबत चालतात त्यांच्याकडे कोणत्या ना कोणत्या रूपात त्याच गोष्टी परत येतात. कधी जर जरा थांबून बघा, स्वतःला पहा, तुम्ही तेच आहे का जे तुम्ही पूर्वी होता? का आयुष्याने तुम्हाला अशा वळणावर आणले आहे की प्रत्येक नातं तुमची किंमत ठरवत आहे? कृष्ण म्हणतात, रागात जे सोडून जातात ते होऊ शकते की परत येऊ शकतात, परंतु जे हसवून जातात ते कधीसुद्धा परत येत नाही. भावना दाखवून, आपली लाचारी दाखवून हा मूर्खपणा आणि चुकीच ठरत असते. त्यामुळे लाचार होऊ नका. जेव्हा मनामध्ये खूप काही बोलायचं असते पण तोंड मात्र बंद असते. काही समजून घेणारे लोक आपल्या आयुष्यात नसतात. दुःख सर्वांच्याच आयुष्यात असतात, फक्त फरक एवढाच आहे की कोणी रडून सांगतं तर कोणी हसून लपवत असतं. जसं नाण्याच्या दोन बाजू असतात तशाच माणसांच्यासुद्धा दोन बाजू असतात. आतून काही वेगळं आणि बाहेरून काही वेगळंच दाखवत असतात. नातं कोणतंही असो, हिऱ्यासारखं असलं पाहिजे. बघताना अगदी लहान परंतु किमती आणि अनमोल असलं पाहिजे. नातं जोडून ठेवणं एवढं सोपं नाही. आपला आनंद सोडावा लागतो दुसऱ्यांच्या आनंदासाठी. जेव्हा मन आपल्याच व्यक्तीकडून दुखावल्या जाते तेव्हा ते ओरडत बसत नाही तर रडत बसतो. अंधारात नाही तर अंधारात ठेवणाऱ्यापासून नेहमीच वाचा. विश्वास हा एका काचेसारखा असतो. एकदा तुटला की किती वेळा जोडा, चेहरा हा वेगवेगळाच दिसतो. नाव आणि ओळख लहान असली तरी चालेल, पण ती आपल्या हिमतीवर असली पाहिजे. सर्वांना उडून जायचेच आहे, मग फोटोची आशा कशासाठी? तुम्ही खूप चांगले आहात पण दुसऱ्यासाठी नेहमीच चांगले ठरू शकता असे नाही. कुठे कधी कधी वाईटसुद्धा ठरू शकता. स्वतःला थोडा अभिमान असला पाहिजे, नाहीतर लोक तिथेसुद्धा तुम्हाला दाबून ठेवतात जिथे तुमचा अधिकार असतो. रोज भांडा पण परिवारापासून कधीसुद्धा वेगळे होऊ नका, कारण त्या झाडांच्या पानांना काहीच किंमत राहत नाही जे झाडापासून वेगळी होतात, पडतात. जीवन जगत असताना आपल्यामधलं लहान मूल नेहमी जिवंत ठेवा. जास्त समजदारी दाखवा तर जीवनाचा सगळा रंग उडून जाईल आणि निराशमय जीवन होत असते. पैशांची सोबत फक्त मरेपर्यंतच असते आणि आपल्यांची सोबत ही मशानभूमीपर्यंतच असते. परंतु कर्म मेल्यानंतरही आपल्यासोबत राहतात. आठवणीत, प्रार्थनात, वेळोवेळी डोळ्यांच्या अश्रूसोबत अनेक भावना गुंतलेल्या असतात. कुणीतरी आपल्या आईच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि निवांत झोपला व म्हणाला, आई, किती दिवस आपल्या खांद्यावर डोकं ठेवून मला झोपू देशील? आई हसली, हात डोक्यावरून फिरवला आणि म्हणाली, तोपर्यंत जोपर्यंत लोक मला स्वतःच्या खांद्यावर पुढे घेऊन जात नाहीत तोपर्यंत. अशी असते आईची माया. आई आईला नशीब लिहिता आलं असतं तर कोणाच्याही आयुष्यात एकही दुःख नसतं. जेव्हा आई जेवण देते तेव्हा त्याला टाकून देऊ नका, कारण या जगात असेही लोक आहेत ज्यांच्याकडे जेवण नाही मग आ आणि आईसुद्धा नाही. आकाशात उडणे खूप मोठी गोष्ट आहे, पण उडा, रोज रात्री जमिनीवर या, कारण तुमच्या यशांच्या टाळ्या वाजना वाजवणारे, तुम्हाला जवळ करणारे, मिठी मारणारे सर्व खाली उभे असतात. त्यामुळे नेहमीच जमिनीवर पाय ठेवा. लोकांशी प्रेमाने बोला, हसून बोला, कारण ज्याला तुम्ही वाईट बोलत आहात होऊ शकते त्याच्या आयुष्यामध्ये अनेक कठीण वेळ चालू असेल. माफ त्यालाच केलं जातं जे चुकतात, त्यांना नाही जे चालाकी करतात, कारण चालाकी करणाऱ्यांना माफी नाही तर संधी हवी असते परत फसवणूक करण्यासाठी. आपल्या जीवनामध्ये काही लोक असे सुद्धा मिळतात जे आपल्याला एक पुस्तक समजतात आणि त्यातीलच एक पान वाचतात आणि पूर्ण आयुष्य एका पानातच ठरवतात. त्यामुळे बनायचं असेल तर चांगलेच बना. असे विविध विचार श्रीकृष्ण आपल्यासोबत मांडत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट करून मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.